नांदगाव तालुक्यातील साकोरा येथील निमंतळा येथे अज्ञात इसमांचा खून केल्याची घटना आठ एक दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री घडल्यामुळे नांदगाव शहर हादरले आहे. दिनांक आठ एक दोन हजार चोवीस रोजी आरोपी योगेश बाळू पगार व आरोपी देवाजी दगा बोरसे यांनी संगनमताने दीपक रमेश कदम यास राहत्या घरून गोड बोलून सायगाव येथे तमाशा पाहण्यासाठी जायचं आहे असे सांगून बरोबर घेऊन रस्त्यात आर्थिक देवाणघेवाणीवरून बाचाबाची झाली. हे कळलं न जरी नसलं तरी त्या वादातून आरोपी योगेश बाळू पगार व देवाजी दगा बोरसे यांनी दीपक कदम याच्या डोक्यात लोखंडी रॉड टाकला. त्यामुळे दीपक कदम जागीच गतप्राण झाला. ही घटना शहरात वाऱ्यासारखी पसरली. पोलिसांनी तपासाचं चक्र फिरून अवघ्या काही तासात आरोपी शोध घेऊन अटक केली आहे. मयत दीपक रमेश कदम याची पत्नी मनीषा दीपक कदम राहणार साकोरा यांच्या फिर्यादीवरून नांदगाव पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर सात ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे दोन प्रमाणे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी गुन्हा दाखल केला असून या खुनामागे नेमकं काय प्रकरण दडलंय याचा शोध पोलीस घेत असून आरोपीस अटक करण्यात आली आहे.
काल दिनांक आठ एक दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास आम्हाला पोलीस स्टेशनला एक माहिती मिळाली होती की एक तीस ते पस्तीस वर्ष वयोगटातील अज्ञात इसमाचा मृतदेह मूळ डोंगरी शिवारात रस्त्याच्या कडेला मयत स्थितीत पडलेल्या अवस्थेत आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही स्वतः A P I Khandagale, P S I Balakar, P S I Manoj Waghmare, police हवालदार बच्छाव, हंसराज तळवळकर असे आम्ही घटनास्थळी गेलो व त्यानंतर सदर मृतदेहाची पाहणी करून त्याचा तपास करून त्याची आम्ही ओळख पटवली. त्या त्या तपासात आम्हाला त्याचं नाव दीपक रमेश कदम राहणार साकोरा असे कळून आल्यानंतर आम्ही त्याबाबत तपास केला असता आम्हाला आमच्या तपासात अशी माहिती मिळाली की पैशाच्या देवाणघेवाणीच्या वादातून साकोरा गावात राहणारे योगेश बाळासाहेब पगार व दीपक दगा बोरसे यांनी त्याचा लोखंडी रॉडने त्याच्या डोक्यात गंभीर दुखापत करून खून केला आहे व सदर खून लपवण्यासाठी त्याचा ॲक्सिडेंटचा बनाव करून सदरचे मृतदेह व गाडी ही रोडवर ठेवली होती. तरी सदर घटनेबाबत मयताची पत्नी मनीष मनीषा दीपक कदम राहणार साकोरा हिच्या फिर्यादीवरून नांदगाव पोलीस स्टेशन येथे सात ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी तीनशे दोन चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सदरचे आरोपी ताब्यात घेण्यात आलेले असून पुढील तपास करीत आहोत.
Lokshastra न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.